राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली असून या प्रसंगी त्यांनी कोल्हापूरच्या रेल्वे प्रश्नाकडे लक्ष वेधले. नवी दिल्लीतील सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. महाडिक यांनी मंत्री वैष्णव यांची भेट घेऊन कोल्हापुराशी निगडीत रेल्वे प्रश्नाबद्दल नामदार वैष्णव यांच्याशी चर्चा केली. सध्या कोल्हापुरातून मुंबईला जाणाऱ्या सर्वच रेल्वे गाड्या गांधीनगर म्हणजेच वळिवडे स्थानकावर थांबत नाहीत. गांधीनगरमधील स्थानिक रहिवासी आणि व्यापारी उद्योजक यांची सोय लक्षात घेऊन सर्व एक्सप्रेस गाड्यांसाठी पुन्हा गांधीनगरचा थांबा सुरू करावा, तसेच मिरज ते कोल्हापूर रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण काम अधिक गतीने व्हावे अशी मागणी केली असून दुहेरीकरणासाठी आवश्यक भूसंपादन झाले नसल्याने हे काम रेंगाळले आहे, असे वैष्णव यांनी स्पष्ट केले. त्यावर कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून भूसंपादन प्रक्रिया गतिमान करण्यासाठी प्रयत्न करू, असे खासदार महाडिक यांनी सांगितले. दरम्यान कोल्हापूर शहरातील बाबूभाई परीख पूल अत्यंत जुना, जीर्ण झाला असून वाहतुकीसाठी अपुरा पडत आहे. त्यामुळे बाबूभाई परीख पुलानंतर पुलाला समांतर नवा पूल बांधावा किंवा नवा उड्डाणपूल बांधावा अशी मागणी खासदार महाडिक यांनी केली. ह्याबाबत रेल्वे अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेऊन योग्य ते उपाय केला जाईल, असे वैष्णव यांनी स्पष्ट केले असून वंदे मातरम एक्सप्रेस आणि सह्याद्री एक्सप्रेस मुंबईपर्यंत न्यावी अशी विनंतीही खासदार महाडिक यांनी केली. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number 9881671400, दुसरा नंबर 9325529299. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.